इम्तियाज जलील यांनी सांगितले की, आम्हाला राज्य सरकारकडून अपेक्षा होती, संविधानाप्रमाणे देश चालतो असे वाटत होते. मात्र असं दिसत नाहीये. कोर्टाकडून अपेक्षा होती, तिथेही न्याय मिळाला नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांना संविधानाची प्रत द्यायला जातोय. 60 FIR होऊन सुद्धा रामगिरीवर कारवाई होत नाही म्हणून आम्ही मुंबईत जातोय. मी जाती धर्म विरोधात बोलायला जात नाहीये, तर राज्याची संस्कृती होती ती आपण विसरला आहात. आम्ही गंगापूर मार्गाने जाणार होतो, मात्र यातही घाणेरडे राजकारण सुरू आहे. गंगापूरमध्ये रॅली काढत आहे. त्यात काही घाणेरडे लोक आहेत म्हणून त्यांच्यासोबत वाद नको म्हणून आम्ही मार्ग बदलला आहे. पोलीस आम्हाला सांगता इथं तिथं जाऊ शकत नाही. आम्ही संविधान मानणारे आहोत, आम्हाला जायचं आहे, आम्हाला तो अधिकार आहे. येणारे लोक कुठल्या पक्षाचे नाही. लोक मशिदीत येऊन मारू म्हणतात आणि पोलीस गप्प बसतात. त्यावर कारवाई होत नसेल तर मी कुठलाही झेंडा न वापरता जातोय. मी सगळ्या पक्षाच्या लोकांना पत्र पाठवून यायचं आवाहन केलंय. आम्हाला अडवले तर बघू, पण आता आम्ही निघतोय. राजनैतिक दबाव आहे त्यामुळे गुन्हे दाखल होत नाहीये. महापुरुषांची, दैवी व्यक्तींचा अपमान होऊ नये यासाठी कायदा करण्याची गरज आहे. नितेश राणे जे बोलतात मग त्यांना बोलण्याची मुभा आहे का? मला न्याय वेगळा आणि नितेश
देखिए, हमने कुछ मुद्दे रखे हुए हैं. उन मुद्दों के अंदर हम ये चाहते हैं कि देश के अंदर कुछ ऐसा कानून बने कि जहां पर कोई भी किसी भी जात, धर्म या उस धर्म के जो महापुरुष है उनके बारे में कोई भी किसी तरह की बयानबाजी नहीं होनी चाहिए और अगर होती है तो सख्त कानून उसके ऊपर होना चाहिए. दूसरी हमने मांग की है कि ये जो राणे टाइप के पिल्लुआं छोड़े गए हैं इनके ऊपर कार्रवाई करेंगे या नहीं करेंगे? आप ये समझ रहे हैं कि सिर्फ ज़बान उसके मुंह में है और हम गूंगे मुक्के और बहरे हैं, हम कुछ बोल नहीं सकते हैं करके. बोलना हमें भी आता है, लेकिन हमारी संस्कृति, हमारी तहजीब और हमारा मज़हब इसकी इजाज़त नहीं देता है कि हम किसी दूसरे मज़हब के बारे में, दूसरे धर्म के बारे में हम इस तरह की बयानबाजी करें. तीसरा हमने ये कहा है कि मौलाना सलमान अजहरी जो है उन्होंने सिर्फ एक शेर पढ़ा था. उस शेर के अंदर किसी जात का जिक्र नहीं था, किसी धर्म का जिक्र नहीं था, किसी इंसान के बारे में नहीं कहा गया था. उस शेर की बुनियाद के ऊपर एक साल से ज़्यादा का वक्त हो गया है, वो जेल में है. तो क्या इस तरह का कानून चलता रहेगा साहब कि जिसको जो बोलने की इजाज़त हमने दिए है तुम बोलो, हम कुछ नहीं करेंगे, और ख़ास लोगों ने अगर ज़रा से अभी कुछ कर दे, हम उफ भी कर दे ले, हाँ, तो हमारे पीछे पड़ जाएंगे. और वो खुलेआम नंगा नाच कर रहे हैं, उसके ऊपर कोई कार्रवाई नहीं करेंगे. तो हम चले हैं मुंबई की तरफ, जाके है तो संविधान देंगे, उन्हें याद दिलाएंगे कि साहब इससे कब देश चलेगा.
कहाँ कहाँ से लोग आपकी इस रैली में आ रहे हैं?
साहब मुझे नहीं पता है, लेकिन मैंने पहली मर्तबा ये कहा था कि maharshtra के इतिहास के अंदर इतनी बड़ी रैली नहीं होगी करके.
और
आप नासिक के बाद देखेंगे, मैं यकीन के साथ कह सकता हूँ कि हिंदुस्तान की तारीख के अंदर इतनी बड़ी रैली नहीं निकली होगी.
आणि राजनैतिक दबावामुळेच आज गंगापूरमध्ये सभा घेण्याची परवानगी देण्यात आलेली आहे.
बरं, दुसरं महत्त्वाचं, तुम्ही या एकाच गोष्टीसाठी चाललेला आहात का अजूनही काही तुमच्या वेगळ्या मागण्या आहेत?
आमच्या 2-3 मागण्या आहे. एक मागणी तर आम्ही हे केलेली आहे, आम्ही निवेदन पाठवलेलं आहे DG साहेबांना आणि मॅडमना, आणि आम्ही सांगितलेलं आहे की असा कायदा करण्याची आवश्यकता आहे की कोणीही कोणत्याही जातीचा, धर्माचा किंवा महापुरुषांचा अपमान करू नये. हे महाराष्ट्रामध्ये वारंवार सुरू आहे अशा प्रकारचं हे, तर त्याच्यासाठी एक कायदा करण्याची आवश्यकता आहे, ते केंद्र पातळीवर सुद्धा आणि राज्य पातळीवर सुद्धा. दुसरं म्हणजे हे जे चाललेलं आहे ते नितेश राणे ज्या प्रकारचे वक्तव्य करत आहे आणि अनेक त्यांचे असे लोक आहे ज्यांना सोडण्यात आलेले आहे की तुम्हाला जे बोलायचे आहे, जे बकबक करायचे आहे तुम्ही करा, आम्ही तुम्हाला हात लावणार नाही. मग त्यांचा कायदा वेगळा आहे का आणि माझ्यासाठी कायदा वेगळा आहे का, हे प्रश्न त्यांना विचारण्यासाठी गेलेला आहे. मौलाना सलमान अझहरी जे आहे ते जेलमध्ये आहे मागच्या 1 वर्षापासून. त्यांचा दोष काय आहे माहीत आहे का? त्यांनी एक शेर वाचलं होतं की त्याच्यामध्ये कोणत्याही जातीचा उल्लेख नाही होते, कोणाचंही नाव नाही होतं, फक्त एक शेर त्यांनी सांगितलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर इतकं गंभीर हे सेक्शन्स लावून त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. काही कायदा काय वायदा आहे का नाही का? तुमचं सगळं गुंडाराज चालणार आहे आणि आम्ही गप्प बसून तुम्हाला सगळं बघणार आहे आणि हो हो करणार आहे तुमचं, आम्ही करणार नाही आता.
यात ॲम्ब्युलन्स देखील आहे. गाड्यांचे पत्ते या ठिकाणी दाखल होत आहे.